शिवसेनेचा जिल्हा मेळावा आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं प्रमुख मार्गदर्शन या मेळाव्यामध्ये होणार आहे आणि नेहमीच आदरणीय शिंदे साहेबांचे विचार हे शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी असतात. आता भविष्यामध्ये होऊ घातलेल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगानं आपल्याला महायुतीला कशा पद्धतीनं जिंकून आणायचे आणि शिवसेनेचा मान सन्मान हा कशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राखला गेला पाहिजे, ती जबाबदारी शिवसैनिकांची आहे. कारण शेवटी शिवसेना हे काम जे आम्ही करतो पक्षाचं, ते पहिलं आमचं पहिला सगळ्यात महत्त्वाचा दुवा असतो तो आमचा खाली गावामध्ये काम करणारा शिवसैनिक, त्याच्यानंतर पदाधिकारी, त्याच्यानंतर आमदार मंत्री. त्यामुळं आज जे शिवसैनिक येणार आहेत, जे बूथप्रमुख येणार आहेत, जे शाखा प्रमुख येणार आहेत, अशा सगळ्या तळातल्या जे प्रत्यक्ष खाली जमिनीवर उतरून काम करतात अशा शिवसैनिकांना आदरणीय पक्षाचे मुख्य नेते हे निवडणुकीच्या अनुषंगानं, संघटना बांधणीच्या अनुषंगानं, पक्षवाढीच्या अनुषंगानं या सगळ्याच्याच बाबतीत मार्गदर्शन करतील.
थोडं खाली घे ना.
आणि एक प्रकारे उत्साह तुम्ही आता बघितलं, गेले दोन तीन दिवस दोन तीन दिवस झाले पूर्ण तयारी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या मेळाव्याची आहे.
लाईट कट होतोय, लाईट कट होतोय, बाजूला सारखा म्हणा.
आणि जिल्ह्याचं जिल्ह्याचं ठिकाण असणाऱ्या साताऱ्यामध्ये सुद्धा आता सगळं भगवं वातावरण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. मुळातच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मूळ ह्या सातारा जिल्ह्यामधले आहेत. या जिल्ह्याचे सुपुत्र असल्यामुळं जिल्हावासियांना सुद्धा आदरणीय साहेबांच्याबद्दल, शिंदे साहेबांच्याबद्दल एक वेगळी आत्मीयता आहे, आपलेपण आहे. आणि त्यामुळं सगळ्यांनाच उत्सुकता आहे की आजच्या मेळाव्यामधलं साहेबांचं भाषण ऐकण्याची. मी आपल्याला सांगतो, भगवमय वातावरण जसं तुम्हाला साताऱ्यात दिसतंय तसंच भगव भगवमय वातावरण पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला करून दाखवू.
साहेब, या या अनुषंगानं काही जिल्ह्यातले महत्त्वाचे प्रवेश आज होतील का साहेबांच्या उपस्थितीत?
प्रवेश तर नेहमीच शिवसेनेमध्ये सुरू असतात. काही कार्यकर्ते, काही प्रमुख पदाधिकारी यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची, त्यामुळं नक्कीच काही प्रवेश होतील.
मा- महायुतीकडनं तुम्ही एकत्र लढण्याचे आता तुम्ही बोललात, पण मात्र जिल्ह्यामधल्या अनेक ठिकाणी युती होईल का नाही अशी एक शंका आहे. काय सांगाल त्याच्याबद्दल?
तुम्ही आता शंका घेऊ नका, सुरुवात आहे. आम्ही बघा, आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही महायुती म्हणून
पुढे जा.
आम्ही पुढे जायची तयारी आहे. पण मी वापरला शब्द की मान सन्मान हा शिवसेनेचा आहे, राखला गेला पाहिजे. त्यामुळं महायुती करायची तर ती तोलामोलानं झाली पाहिजे, हा आमचा त्याच्यातली. त्यामुळं आता समन्वय समिती जी राज्याची आहे महायुतीची, त्या समन्वय समितीच्या बैठकीत ठरलेलं आहे की त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि इतर दोन पक्षांचे संपर्क मंत्री यांनी सगळ्या आमदार खासदारांना जिल्ह्यात.